ओम श्री हनुमंते नमः. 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 आता गेल्या राख बरं आहे. हाई जडीबुटीने राख हाय दाखल्या सका ना दिखा का ना दिखी रहा ना जडीबुटीने राख सर. हाय कसान करता काम मग ये करकी वाई वई फुगरी वाई वई महिना महिना दोन दोन महिना सहा सहा महिना गोळ्या खात मग बराबर. मग फुगरी वाई म्हणजे या सुजी जात बरं का, या सुजी जात. हा हात पाय या या बी सुजी जात. जड जडे जॉईन आपला तडतडे जड जडे जॉईन तडतडे जॉईन जॉईनच हां करकी वाई म्हणत आणि फुगरी वाई म्हणजे सुजी जाय. करकी वाई म्हणजे सुजना नुसता या सांदास मग दुख कंबर मग सांदास जड जड जॉईन आपला त्याला म्हण करकी वाई फुगरी वाई. काही दिन ना गोया आणि डाया खात लोक, पण आम्ही बजरंग बाबांनी सेवा करत वाटोडाला तापी काढला खानदेशनी दवा आई येई राहत लोक. तर तुम्ही बी अनुभव काढ द्या आमनावाला खरासा का खोटासा. आणि जर गुण लागी गया पाच दिननी दवा दिया मी पहिला पाच दिननी दवा दिस आणि तुम्हाला जर फरक पडी गया मग पंधरा दिननी दवा रे मग पाच पाच दिननी दे. गुण लागणार तर देवाना, ना गुण लागणार देवांना फसाडा ना लोकांना. आपली धर्मदुवास आहे. तुम्हाला पटी तर दान करा, ना पटी तर तुम्हाला तुम्हाला काम करल्या तुम्ही जावा. तुम्हाला गुण लाग गया तथा ऑल टाईप करा. आम्ही बी लोकांनी सेवा करत बजरंग बाबांनी सेवा करत मनीषान आपला ज्ञानचं तर मग आम्ही बी तो बागेश्वर महाराज मायक आम्ही बी बजरंग बाबांनी सेवा करत आणि आम्ही बी दवा जडीबुटी देत लोकांना. ज्याला पडत तो दे, ना पटना जाय बोलतो. दिया उसका भला, ना भी दिया उसका भी भला. ऊपर वाला भरोसा ठेवून चला ना आम्ही सत्संग सत्संग करत सेवा करत जे उन्हा तेच ना काम कर देवाना. जय बजरंग बाबा.